समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
निस्वार्थ भावनेनं प्रेम करणारी दोनच माणसं असतात, एक म्हणजे आई आणि दुसरा म्हणजे बाप. बाप जिवंत आहे तोपर्यंत कधी कळतच नाही, मात्र मातीआड गेल्यावर बापाची आठवण झाल्यावर राहत नाही, असे मत झी टॉकीज फेम हरिभक्त पारायण सो मीराताई दीक्षित यांनी व्यक्त केलंय. खटाव येथील आदर्श शिक्षक, समाजसेवक, कुटुंबवत्सल व्यक्तिमत्व कैलासवासी उत्तमराव खाशाबा घाडगे सर यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त कीर्तन सेवेत त्या बोलत होत्या. यावेळी सातारा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष, जिल्हा बँकेचे संचालक प्रदीप विधाते, वडूज बाजार समितीचे संचालक दीपक विधाते, माजी सरपंच संगीता शिंदे, श्रीमती विद्या पाटील, कॅप्टन बबनराव घाडगे, अमर देशमुख, मुकुटराव पवार, सनी शहा, रसूलभाई मुल्ला, भैयासाहेब शिंदे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सौ दीक्षित म्हणाल्या, काही माणसांचा जन्म समाजातील सर्व घटकातील लोकांच्यासाठी झटण्यासाठीच झालेला असतो. अशी माणसं कायम इतरांच्या भल्याचाच विचार करत असतात. असंच एक व्यक्तिमत्व खटावच्या मातीनं दिलं. त्या मातीच्या आणि त्या माणसांच्या सुगंधानं अनेकाच्या आयुष्याला उत्तम गती दिली. 18 विश्व दारिद्र्यात खितपत पडलेल्या घराला घरपण आलं. अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्याचं सोनं केलं तर समाजातील गरजवंत घटकाला न्याय मिळवून देण्याचं काम कैलासवासी उत्तमराव घाडगे सरांनी केलं. या कीर्तन सेवेस हरिभक्त पारायण ऋषिकेश महाराज सुतार, दिलीप महाराज, शिवाजी यादव दुर्गळवाडी, रोहित दीक्षित भुईंज यांची गायन साथ आणि माणिक महाराज कुदळे वेणेकरी तर रोहित टिपरे महाराज यांची मृदुंग साथ लाभली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दीपक घाडगे यांनी केले तर आभार केशव धुमाळ यांनी मानले. यावेळी माजी सरपंच जगन्नाथ जगदाळे, ग्रामपंचायत सदस्य अपर्णा गाडवे, सत्वशीला जाधव, युनुस मुल्ला, शाहिद मुल्ला, विकास कुंभार, निशा डोंबाळे, गणेश वणमाणे, महालिंग झिरपे, सुनील पोतदार, शहाजी काटकर, मायकल भाऊ, रामदास जगदाळे, हरिदास जगदाळे, धनाजी गायकवाड, रवींद्र दुर्गे, उत्तम शिंदे, संजय घाडगे, राजेश घाडगे, सुरेखा भोसले, सुषमा साळुंके आणि समस्त घाडगे आणि माने परिवार उपस्थित होते.
सजीव शुद्ध पद्धतीनं आपल्या आयुष्यात मागे पुढे नेहमी उभं राहतं. एक वेगळा आदर्श आपल्याला त्यांनी घालून दिला. मी प्रभूचरणी प्रार्थना करते की आदरणीय श्री कैलासवासी उत्तमरावजी खाशाबा घाडगे सरांच्या आत्म्याला शांतता मिळावी, भगवान परमात्म्याने त्यांना त्यांच्यातच विलीन करून घ्यावं. आज त्यांनी सगळ्यात मोठं संपत्ती किती कमवली याच्यापेक्षा त्यांनी माणुसकीची संपत्ती किती कमवली ही आज त्यांच्या या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं जमलेल्या या श्रोत्यांकडूनच पाहायला मिळते. एवढी माणसं त्यांनी आपल्या जाता जाता आयुष्याच्या क्षणामध्ये जोडली. महाराज, माझा मुद्दा एकच आहे की या वाटेवरती प्रवास करत असताना प्रत्येक माणूस हा आपल्याशी जोडला जातो काही ना काही अंश नातेसंबंधातून, पण या सगळ्या नातेसंबंधामध्ये आपण विसरत चाललेली ही जी दोन नाती आहेत ती दोन नाती म्हणजे निस्वार्थ भावनेनं प्रेम करणारे एक असते आई आणि दुसरा असतो आपला बाप. आई विशेषत्वानं कळते तरी, पण तुटलेला कोलमडून पडलेला बाप कधीच नाही दिसत. बापाच्या सगळ्यात जास्त जो जीव कोणावर असतो ना, तो तो आपल्या नाजूक सुकुमार कन्येवर असतो, मुलीवर असतो. फाटकं पांघरलेला, तुटकं नेसलेला, दारिद्र्याचे गरिबीचे चटके खाणारा, निस्वार्थपणानं तुम्हाला आम्हाला लहानाचं मोठं करणारा बाप आठवा कधीतरी. शाळेत जाताना आपल्या पाठीवरचं ओझं स्वतःच्या पाठीवरती घेऊन आपल्या बोटाला धरून शाळेची वाट दाखवणारा आठवा तो बाप. असलेल्या झोपडीमध्ये पावसाचं गळणारं पाणी स्वतःच्या हाताने भरून उंबरठ्याच्या बाहेर टाकणारा आठवा तो बाप. दिसतो का हो कधी? कधीच दिसत नाही. कारण बाप आम्हाला कधी कळतच नाही आणि कधी कळवूनही घेत नाही. सुटात बुटात राहणारी आम्ही मुलं मोठी झालो की फाटक्या बापाची लाज वाटते. बोलायला लागलं की तिरस्कार वाटतो. खांद्यावर हात ठेवला तर लाजीरवाणी वाटतं. शाळेत पालक सभेला आला की मान खाली घालावीशी वाटते. का? कारण तो न शोभणारा बाप आम्हाला नको असतो. तुम्ही झोपल्यावर तुमच्या पाठीवरून मायेनं हात फिरवणारा बाप माती आड गेल्यावर कळावा का रे? लग्नाचा मंडप सजतो, परकर पोकल्यात अंगणामध्ये खेळणारी मुलगी भातुकलीचा खेळ जेव्हा मांडते ना, त्या उंबरठ्यावर बसून गालाकडे हात लावून एक नजर कटाक्षानं निहाळतो तो बाप आपल्या लेकीच्या संसाराचं चित्र. आणि त्या दिवसापासून फाटका बाप माझा एखाद्या रस्त्यानं जाताना तीव्रतेची भूक जाणवली तरी खिशातला पैसा बाजूला काढून त्याला बाहेर दोन घास खायची इच्छा झाली तरी न खाणारा बाप आम्हाला कळतो कधी? अरे मी 10 रुपये जर चहासाठी खर्च केले तर माझ्या मुलीचं लग्नाचं कसं होईल, एवढ्या अंतकरणापासून विचार करणारा बाप आम्हाला दिसतो कधी? अंगावरच्या कपड्याला शर्टाच्या कधी गुढी न पडणारी, अरे पण ती गुढी पडण्यासाठी स्वतःच्या पोटाला तिने मारले, त्या बापाकडे कधी मागे वळून पाहिलंस? आईचा पदर कधी ओला दिसला तर आई रडलीस का असं म्हणून 10 वेळा प्रश्न करणारी मुलं आपण. कधी बापाची उशी ओली दिसली तर त्याला कधी विचारलं, बाबा तुम्ही रडलात?
माझं लग्न ठरलं म्हणून दारामध्ये डीजे वाजावा याच्यासाठी बापाशी भांडणाऱ्या मुलांनो लक्षात घ्या, कधीतरी बापाच्या आयुष्याची सनई त्यानं स्वतःच वाजवली, ह्याचा कधी विचार केला? ज्या वेळेला मुलीचं लग्न दारात घेतो ना बाप, त्यावेळेला स्वतःच काळीज दुसऱ्याकडे देतो ना बाप, त्यावेळेला स्वतःच्या आयुष्यातलं सगळ्यात महत्वाची गोष्ट गहाण ठेवतो महाराज. तो बाप कधी कळतो? मुलीच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहतो, पण बापाचा पडलेला चेहरा कधी कोणाला दिसतो? मुलगी मेहंदी काढते हातावर, सगळ्या मैत्रिणी गोळा होतात तिच्या, पण खिडकीतनं डोकावतो माझा बाप. मुलीच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहतो माझा बाप, पण भिंतीच्या आड गळ्यातला टॉवेल डोळ्याला बांधून रडतो सुद्धा माझाच बाप. तो दिसतो? खिशातला फोन वाजतो ना, त्या तिरस्काराला म्हातारा फोन करतो म्हणून कट करणारी पोरं आपण. जेव्हा फोन वाजायचा बंद होतो ना, तेव्हा त्या फोनमध्ये दिसतो तो माझा बाप. आणि तुला जग दाखवण्यासाठी स्वतःच्या खांद्यावर तुला उभं केलं ना, अख्खं विश्व दाखवलं. तो विस्तीर्ण हृदयाचा बाप तुला कधी कळतो का रे? कधीच कळत नाही. लेक माहेरी येणार म्हणून उंबऱ्यावरती बसलेला माझा बाप, चिमुकली आली तर तिच्याशी घट्ट मिठीने तिला आपल्या कुशीत घेणारा बाप कधी तुला कळतो का रे? नाही कळत. तुला बाप कळतो, तुला तो क्षणाक्षणाला आठवतो, पण त्यावेळेला या बापाने जगाचा निरोप घेतलेला असतो. बापानं खांद्यावरती हात टाकून तुला विचारलेलं असतं, राजा सोन्या, ए माझ्या बछड्या, तुला मी आज नाही कळणार, तुला मी उद्याही नाही कळणार, पण मी परवा तुला कळेन, पण तेव्हा मी चौघांच्या खांद्यावर असेल आणि माझ्याच प्रेत यात्रेमध्ये तुम्हाला रस्ता दाखवत असेल, त्यावेळेला तुला बाप कळेल. तोपर्यंत तुला बाप कळणार नाही. ऐका, हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, रात्रीचा दिवस केला, तळ हाताच्या फोडासारखं सांभाळणार रे तुम्हाला. अनेक उन्हाळे खाल्ले, अनेक पावसाळे खाल्ले, तर बापाचा तिरस्कार कधीच करू नका. माणसं माती आड केल्यावरती त्यांच्या आठवणीत रमण्यापेक्षा माणसं असताना त्यांच्या दुःखी आयुष्याला सुखी करण्याचं काम मात्र करा. ते फक्त पोरानं करावं. लहानापासून तुम्हाला वाढवतात, मोठं करतात, तेव्हा त्या बापाच्या मनात कधी प्रश्न येत नाही की मी ज्या अर्थी या मुलांना लहानाचं मोठं करतोय ना, त्या अर्थी ही मुलं मला म्हातारपणी आधार देतील. कुठलाच बाप जगाच्या पाठीवर कुठलीच आई विचार करत नाही की माझ्या मुलांना मला म्हातारपणा सांभाळावं. आई बापाचा विचार एकच असतो, अरे कसंही असू दे, शेमडा असू दे, आंधळा असू दे, पांगळा असू दे, बहिरा असू दे, मुका असू दे, ते माझं लेकरू आहे पण कुशीत घेणारी दोनच माणसं असतात, एक आई दुसरा बाप. विसरू नका रे या माणसांना. काही मागत नाही तुमच्याकडे, दोन घास आणि दोन शब्दाचं प्रेम, भरभरून आशीर्वाद. तुकोबाराय काय सांगता सांगू, ज्याच्याकडे देण्याची दातृत्व वृत्ती आहे, त्याच्याकडे पोट भरण्या इतपत साधन आहे. आणि जगाच्या पाठीवर ज्याच्या पाठीवर शाबासकीची बापाची थाप आहे, आणि मस्तकावर माझ्या आईचा आशीर्वाद आहे, जगात सगळ्यात श्रीमंत ती व्यक्ती आहे त्याच्याजवळ आई बाप आहेत. माझं चुकलं असेल तर क्षमा करा, चांगलं सांगितलं असेल तर आचरणात आणा. जल्दी.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, खटाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.